तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की हे बरेच टूल्स इथं ठेवलेले आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करताना पहिलं सॅटेलाइट, दुसरं आहे वेदर स्टेशन, तिसरं आहे I O T tools. I O T टूलमध्ये येतं सेन्सर. हा जो सेन्सर आहे हा Soil Moisture Sensor आहे.
बर.
कोणत्या वेळेला त्याला पिकाला तहान लागली हे जाणून घेण्यासाठी हा सेन्सर काम करतो. मी आता ह्या ऊसाच्या रोपामध्ये हा सेन्सर प्लेस करतो
हं, हं.
आणि आपल्याला थोड्या वेळातच समजेल की ह्या ऊसामध्ये पाण्याची आवश्यकता आहे का नाही.
अच्छा.
चाळीस पर्सेंट किंवा त्याच्या अबोव जर सेन्सरनी फिगर आपल्या डॅशबोर्डला दिल्या तर आपण त्या पिकाला पाणी देण्याची आवश्यकता नाही.
बर.
मोजून पाणी देतो. समाजामध्ये आणि इतर शेतकऱ्यांमध्ये असा भ्रम आहे की ऊस हे अति पाण्याचं पीक आहे.
हं.
आडसाली पिकामध्ये तीस ते पस्तीस पाळ्या पाट पद्धतीने दिल्या जातात. तीन कोटीपर्यंत पाणी एक एकरचं पीक घेतं.
तीन कोटी लिटर.
आता हा यावर आम्ही अठ्ठ्याऐंशी लाख लिटरमध्ये एक एकरचं पूर्ण क्रॉप हार्वेस्ट केलं आणि त्याची किमया म्हणजे I O T sensor.
हो.
अचूक वेळेमध्ये किती लिटर पाणी द्यायचं तेवढंच पाणी त्या शेतीला दिल्यामुळं एक एकरच्या अबोव तो म्हणजे साधारणतः दोन किंवा तीन एकर अतिरिक्त शेती तो त्याच उपलब्ध पाण्यातून
म्हणजे ज्या पाण्यामध्ये एक एकर भिजत होतं त्या पाण्या त्या तेवढ्या पाण्यामध्ये चार एकर आता तुम्ही तीन एकर तीन एकर
हो शेती करू शकतो. तीन एकर तरी शेती तो शेतकरी करू शकतो. अशा पद्धतीचं हे सपोर्टिंग टूल आहे. आणि अशाच पद्धतीचे हे N P K sensor आहेत. नायट्रोजनची, फॉस्फरसची, पोटॅशची किती आवश्यकता आहे हे ह्या सेन्सर आपण त्या फील्डमध्ये प्लेस केल्यामुळं रोजचा रोज डेटा आपल्याला कळतो. अपटेक किती झाला आहे, जमिनीमध्ये किती शिल्लक आहे, कोणतं ॲप्लिकेशन कधी करायचं आहे. कारण हा पंचेचाळीस दिवस नंतर ह्याला फुटवे येतात. फुटवे येताना कोणतं मॉलिक्यूल आपल्याला द्यायचं आहे किंवा कोणतं खत आपल्याला द्यायचं आहे. जास्तीत जास्त साखर उतारा येण्यासाठी नायट्रोजन कमी करून कोणतं खत, फॉस्फरसचा इंटेक आपल्याला वाढवावा लागतो आठ, नऊ आणि दहाव्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळं साखर उतारा जास्त येतो. पेऱ्यातील अंतर जास्त येण्यासाठी काय केलं पाहिजे, ऊसाची जाडी जास्त येण्यासाठी काय केलं पाहिजे, हे सगळं संशोधन तीन वर्ष केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं. ऑटिप ॲनालिसिस म्हणतात त्याला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या भाषेमध्ये ह्या हे टूल आहे कॉझल मशीन लर्निंग. हे कॉझल मशीन लर्निंगचं वापर कृषी क्षेत्रात जगामध्ये पहिल्यांदा आपला झाला आणि ह्या कॉझल मशीन लर्निंगच्या टूलमुळं आपल्याला कळालं की काय ॲप्लिकेशन केल्यानंतर काय इफेक्ट मिळतो आहे.
हं, हं. हं, हं.
आणि हे तीन वर्षाच्या इफेक्टमधून आपल्याला कळालं की अतिशय चांगलं यील्ड एनहान्स मिळण्यासाठी त्या कोणत्या वेळेला काय केलं पाहिजे, आठव्या महिन्यात ऊसाला काय केलं पाहिजे, नवव्या महिन्यामध्ये काय केलं पाहिजे, दहाव्या महिन्यात काय केलं पाहिजे आणि बाराव्या महिन्यात आपण हे पीक हार्वेस्ट करण्याच्या स्टेजला आणणे इतकं अल्गोरिदम आता ट्रेन झालेलं आहे आणि त्या सर्व्हिसेस आपण शेतकऱ्यांना देतोय.
हं, हं.
दोनशे शेतकरी प्रायोगिक तत्वावर कव्हर केल्यानंतर स्वप्नील भोसले इंदापूरचा शेतकरी आहे, एकशे चौदा टन सर यील्ड त्याला आत्ता मिळालं, जे महाराष्ट्राची सरासरी छत्तीस टन ते चाळीस टन आहे.
हो.